पिंपरी चिंचवड शहर हे शहर केवळ इमारतींचा आणि रस्त्यांचा समूह नाही, तर हे शहर हजारोंचं स्वप्न आहे, अनेक पिढ्यांचं परिश्रमाचं, आणि ह्या प्रत्येक परिश्रमाचं इथल्या कोपऱ्यात काही ना काहीतरी कहाणी आहे. ही कहाणी प्रगतीची आहे, ही कहाणी संघर्षाची आहे. हो, हे शहर आपलं आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली पवित्र भूमी मावळ खोऱ्यातील तळेगाव दाभाडे येथील सांप्रदायिक शेतकरी भेगडे कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या आणि महान साधू श्री मोरया गोसावी यांच्या चिंचवडगाव या पवित्र भूमीत वाल्हेकरवाडी परिसरातील भालके परिवाराच्या सून सौभाग्यवती ज्योतिताई संदीप भालके. एक सर्वसामान्य कुटुंबाची सून असूनही कधीही राजकारणाचा दिखावा आपण केला नाही, तर नेहमीच जनतेमध्ये राहिल्या आणि त्यांच्या सुखदुःखामध्ये आपण सामील झाल्या. आपल्यासाठी समाजकारण हेच राजकारण आहे. महिला सक्षमीकरण हे आपल्या कामाचं केंद्रस्थान. आपण केवळ बोलून दाखवलं नाही, तर जिजाऊ सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांना आत्मनिर्भर बनवलं. कापडी पिशव्यांचे उद्योग आपण सुरू केले, ज्यामुळे महिलांना रोजगाराची संधी मिळाली. आपल्या पुढाकारानं अनेक घरात आर्थिक स्थैर्य आलं आणि प्लॅस्टिक बॅगला खऱ्या अर्थानं पर्याय मिळाला. पर्यावरणपूरक असणारी ही कापडी पिशवी पर्यावरणासाठीच नाही, तर अनेक महिलांच्या आर्थिक सक्षमतेचं कारण होतंय. समाजाच्या आरोग्याची आणि स्वच्छतेची आपण विशेष जाणीव ठेवताय. महात्मा गांधी जयंती निमित्तानं आपण स्वच्छता मोहीम हाती घेतली. यामध्ये वाल्हेकरवाडी येथे मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करून शेकडो गरजूंना आरोग्य सेवा उपलब्ध करून दिल्या. यात डोळ्यांची तपासणी, मोफत औषध वाटप, दंत तपासणी, रक्तदान शिबिर अशा विविध सुविधा उपलब्ध होत्या. आपण घेतलेल्या नोकरी महोत्सवाच्या माध्यमातून परिसरातील नवे नव्हे तर शहरातील अनेक तरुणाईला आज हक्काची नोकरी उपलब्ध झाली. केवळ सामाजिक कामच नव्हे, तर प्रशासकीय पातळीवरही आपण ठोस पावलं उचललीत. वाल्हेकरवाडीतील स्वच्छतागृहांची दुर्दशा असो किंवा पाणी पुरवठ्याचा जिव्हाळ्याचा प्रश्न, हे सुरळीत व्हावे यासाठी स्थानिक नागरिकांच्या सोबतीनं आपण प्रशासनाला जाब विचारला आणि यावरती प्रखर पावलं उचललीत. चिंचवड स्टेशन मेट्रो सुरू करण्यासाठी किंवा शहरातील इतर प्रशासकीय कामांसाठी आपण सातत्यानं पाठपुरावा करताय. चिंतामणी चौकातील कचऱ्याचा प्रश्न असो किंवा शहराच्या इतर भागातील अस्वच्छतेची समस्या, ही समस्या, नागरिकांची वेदना जाणून आपण कायम प्रशासनाचं लक्ष याकडे वेधताय. कारण एक स्वच्छ प्रशासकच सक्षम समाज निर्माण करू शकतो हे आपण मानता आणि त्यावर ठोस पावलं उचलता. आपल्या या सर्व प्रवासात आपले पती संदीप भालके यांची आपल्याला नेहमीच साथ मिळाली आहे. सेवासाठी समर्पित, परिवर्तनासाठी कटिबद्ध हे आपलं ब्रीदवाक्य आहे. हे वाक्य केवळ कुटुंबाचं नाही तर संपूर्ण शहराच्या विकासाच्या निर्धाराचं आहे. जनसामान्यांच्या हक्काची खरी ओळख ज्योतिताई, जी स्वच्छतेसाठी पुढाकार घेते, नवे नव्हे तर त्यावर ठोस पावलं उचलते, विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून त्यांच्या पुढील वाटचालीला मार्गदर्शन करते. प्रत्येक पावलात प्रगती, प्रत्येक क्षणात सेवा, ज्योतिताई. आजचा विश्वास उद्याचं भविष्य, ज्योतिताई. सर्वांसाठी सर्वांसोबत ज्योतिताई. जनसामान्यांच्या हक्काची खरी ओळख ज्योतिताई. सेवेसाठी समर्पित, परिवर्तनासाठी कटिबद्ध ज्योतिताई. प्रगतीचा आधार, तुमच्या विश्वासाचं प्रतीक ज्योतिताई. स्वच्छ प्रशासन, स्वच्छ समाज यासाठी कटिबद्ध ज्योतिताई. जनसामान्यांच्या हक्काची खरी ओळख ज्योतिताई. समस्या तुमचा आणि यावर उत्तर आमचं यासाठी फक्त ज्योतिताई. नेहमी तुमच्या हक्कासाठी उभी असणारी आपल्या हक्काची ताई ज्योतिताई.